नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, सखीच्या स्वयंपाकघरात तुमचं खूप खूप स्वागत आहे. गणेश चतुर्थीच्या तुम्हा सर्वांना खूप शुभेच्छा. मागच्या रेसिपीमध्ये आपण बाप्पांसाठी गव्हाच्या पिठाचे सारण भरून मोदक कसे करायचे हे पाहिले होते. आज आपण गव्हाच्याच पिठाचे मोदक बनवणार आहोत, पण थोडे वेगळ्या पद्धतीने. आपले मोदक अगदीच मोजक्या साहित्यात होतात. दोन वाटी गव्हाच्या पिठामध्ये छोट्या साईजचे एक्कावन्न मोदक होतात. चला तर मग आता बघूयात आपण आपल्याला काय काय लागणार आहे. इथे आपल्याला लागणार आहे दोन वाटी गव्हाचं पीठ. यानंतर आपल्याला लागणार आहे दोन वाटी पिठी साखर. पिठी साखर नसेल तर आपली घरची साखर मिक्सरला लावून घेतली तरीही चालेल. इथे मी साजूक तूप घेतलेलं आहे. दोन वाटी पिठासाठी आपल्याला दोन वाटी तूप लागणार आहे. यानंतर आपल्याला लागणार आहे थोडे काजूचे काप, वेलची पूड आणि पिस्त्याचे काप. चला तर मग आता सुरुवात करूयात. इथे मी एक नॉनस्टिक पॅन घेतलेला आहे. लक्षात ठेवा, तुम्ही जर दुसरं कोणतं भांडं घेणार असेल तर थोडं जाडच घ्या, जेणेकरून पीठ भाजताना खाली लागणार नाही. आता मी हे पॅन थोडं गरम होऊन दिलं आहे आणि यामध्ये आपल्याला टाकायचं आहे तूप. इथे मी आधी फक्त दोन चमचा तूप टाकणार आहे आणि बाकीचं तूप आपण नंतरसाठी ठेवणार आहोत. आता तूप थोडं गरम होऊ द्यायचं आहे आणि तूप गरम झालं की त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे पीठ. आता पीठ टाकून घेऊयात. लक्षात ठेवा, पीठ टाकलं की लगेच आपल्याला हलवून घ्यायचं आहे. पीठ भाजण्याची ही पूर्ण प्रक्रिया आपल्याला मंद आचेवरच करून घ्यायची आहे. मंद आचेवरच पीठ आपल्याला खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. या रेसिपीची ही अत्यंत महत्त्वाची स्टेप आहे. पीठ हे आपल्याला एकसारखं हलवून घ्यायचं आहे. पीठ तुपात टाकल्यानंतर त्याच्या गुठल्या होतात, म्हणून पीठ हलवताना आपल्याला त्या गुठल्यासुद्धा एकसारख्या मोडत घ्यायच्या आहेत. सर्व तूप जर एकदाच टाकलं तर त्याच्या गुठल्या जास्त होतात आणि मग ते मोडण्यासाठी त्रास होतो आणि वेळसुद्धा जास्त जातो, म्हणून आपण थोडं थोडं करून तूप टाकायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता पिठाचा रंग हा बदलला आहे, याचा अर्थ पन्नास टक्के पीठ आपलं या स्टेजला भाजलं गेलेलं आहे. आता पुन्हा यामध्ये आपण दोन चमचा तूप टाकून घेणार आहोत. तूप टाकून झालं की पुन्हा एकदा व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे, गुठल्या झाल्या नाही पाहिजेत. पुन्हा हे तीन ते चार मिनिटं आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता पीठ आपलं भाजून झालेलं आहे. पीठ एकदम सुटसुटीत झालंय आणि सर्व गुठल्या ह्या मोडल्या गेलेल्या आहेत. पिठाचा छान असा सुगंध यायला लागल्यावर समजायचं पीठ आपलं हे व्यवस्थित भाजलं गेलेलं आहे. पुन्हा मी यामध्ये थोडं तूप घालून घेते. गुठल्या मोडण्यासाठी सोपे जावेत त्यासाठी आपण थोडं थोडं तूप घालून पीठ भाजून घेतलं आहे. आता हे पुन्हा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे.
आता हे पीठ आपलं तयार झालेलं आहे. आता यामध्ये आपण टाकणार आहोत एक वाटी दूध पावडर आणि त्याचसोबत आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आणि आता हे हलवून घ्यायचं व्यवस्थित, गुठल्या मोडतच हलवून घ्यायचं आहे. दूध पावडर चांगली मिक्स झाली की आपल्याला यामध्ये टाकायची आहे पिठी साखर. पिठी साखर टाकून झाली की पुन्हा एकदा हलवून एकत्रित करून घ्यायचं आहे. आणि सर्व मिश्रण एकत्रित झालं की यामध्ये टाकायचे आहे वेलची पूड. पुन्हा एकदा हलवून घ्यायचं. आता मिश्रण कोरडं जरी वाटत असेल तरी जसजसं भाजत जाणार आपण तसतसा साखरेमुळे त्याला ओलावा येतो. आता आपले सगळे जिन्नस मिक्स करून झालेले आहेत आणि राहिलेलं तूप मी या स्टेजला यामध्ये घालून घेते. या स्टेजला जर तुम्हाला वाटत असेल तूप थोडं कमी पडतंय तर तुम्ही थोडं तूप अजून टाकू शकता. आता यामध्ये काजूचे काप टाकून घ्यायचे आहेत. तुम्हाला अजून काही ड्रायफ्रूट्स टाकायचे असतील तर तुम्ही टाकू शकता. मी फक्त काजूचे काप घेतलेले आहेत. आता हे थोडं हलवायचं आणि सेट करायला ठेवून द्यायचं. यात सर्वात महत्त्वाचं म्हणजे पीठ हे व्यवस्थित भाजलं गेलं पाहिजे. आता यावर झाकण ठेवून दहा मिनिटांसाठी आपण हे सेट होण्यासाठी ठेवणार आहोत. आता मी झाकण ठेवून घेते. बरोबर दहा मिनिटांनी मी हे झाकण काढणार आहे. तुम्ही इथे बघू शकता पीठ आपलं व्यवस्थित असं सेट झालेलं आहे. आता आपल्याला हे थोडं हलवून घ्यायचं आहे. खूपच छान असा पिठाचा सुगंध येत आहे. याचं तुम्ही लाडू, बर्फी, मोदक तिन्ही गोष्टी बनवू शकता. आता मी हे एका प्लेटमध्ये काढून घेते. पीठ आपल्याला जास्त गरमसुद्धा नको आणि जास्त थंडसुद्धा नको. हे आता मी हाताने थोडं मोडून घेते. तुम्ही बघू शकता इथे छान अशी बाइंडिंग येते. हे आता मी थोडं अजून थंड होऊ देते आणि आपण मोदक करायला सुरुवात करूयात. आपण या साच्यामध्ये एका बाजूला पिस्त्याचे काप टाकून घेऊयात किंवा तुम्ही वरती टाकले तरीसुद्धा चालतील. आणि त्यानंतर सारण भरून घ्यायचं आहे. आता आपण साचा ओपन करून घेऊयात. किती छान मोदक तयार झालेला आहे बघा. मी पिस्ता वरती टाकले होते त्यामुळे आपल्या मोदकवर पिस्ता आलेले आहेत. तुम्हाला बाजूला टाकायचे असतील तर बाजूला सुद्धा टाकू शकता. इथे मी साच्याच्या बाजूला आता पिस्त्याचे काप टाकून घेते आणि आता आपण सारण भरून घेणार आहोत. तुम्ही हे मोदक नक्कीच करून पहा, खाण्यासाठी खूप टेस्टी होतात आणि साहित्यसुद्धा आपल्याला खूपच कमी वापरावं लागतं. माझे फक्त दोन वाटी गव्हाच्या पिठामध्ये एक्कावन्न मोदक झालेले आहेत.
इथे एक टीप आहे, जर तुम्हाला सारण पातळ झालं असं वाटत असेल तर त्यामध्ये थोडं गव्हाचं पीठ खरपूस भाजून टाका. बघू शकता तुम्ही किती छान आणि सुबक असा मोदक तयार झालेला आहे आणि आपण जे पिस्त्याचे काप टाकलेले होते ते सुद्धा आलेले आहेत. तुमच्यासुद्धा काही टिप्स ट्रिक्स असतील तर कमेंट्स बॉक्समध्ये नक्कीच शेअर करा आणि रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा, जेणेकरून मला पुढच्या रेसिपी बनवण्यात उत्साह येईल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. चॅनलला लाईक आणि शेअरसुद्धा नक्कीच करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच छानशा रेसिपीसोबत.